कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुरळा आता प्रत्यक्षात उडायला सज्ज झाला आहे. महापालिकेची नवीन प्रभाग रचना जाहीर झाली असून यामुळे राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. जुन्या बालेकिल्ल्यांना तडा गेला आहे, इच्छुक उमेदवारांच्या स्वप्नांवर पाणी फिरलं आहे आणि निवडणुकीचा खर्चही गगनाला भिडणार आहे. पाहूया नक्की काय बदललंय या प्रभाग रचनेत. कोल्हापूर महापालिकेत याआधी एक्क्याऐंशी प्रभाग आणि एक्क्याऐंशी नगरसेवक होते. प्रत्येक प्रभागातून एक नगरसेवक निवडला जायचा. आता नवीन प्रभाग रचनेनुसार वीस प्रभाग ठरले आहेत. यामध्ये एकोणीस प्रभाग चार सदस्यीय आणि एक प्रभाग पाच सदस्यीय आहे. म्हणजेच एकूण सदस्य संख्या एक्क्याऐंशी तशीच आहे, पण क्षेत्रफळ आणि लोकसंख्या मात्र मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. नव्या प्रभागांमध्ये साधारणपणे पंचवीस हजार ते सदतीस हजार वस्तीदार असणार आहेत. त्यात ओबीसी अनुसूचित जातींचं आरक्षण लागू राहणार आहे. यामुळे स्थानिक पातळीवर तयारी करणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या योजना उद्ध्वस्त झालेल्या आहेत, कारण त्यांच्या कामकाजाचा परीघ फक्त एका छोट्या प्रभागापुरता होता. आता चार प्रभाग एकत्र झाल्याने प्रभागाचा खर्च अवाढव्य होणार आहे. तज्ज्ञांच्या मते यंदाची निवडणूक ही पैसेवाल्यांची ठरणार आहे. जुन्या नगरसेवकांना नव्या मतदारांशी पुन्हा संपर्क जोडावा लागणार आहे. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर कोल्हापूर उत्तर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे वर्चस्व आहे, तर दक्षिण मतदारसंघात भाजपचे आमदार अमल महाडिक यांचा प्रभाव आहे. त्यामुळे महायुतीत जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार झाल्याची चर्चा आहे. ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचा आमदार तिथे किमान दोन जागा त्या पक्षाला मिळतील. महाविकास आघाडीत मात्र सध्या गोंधळ आहे. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी महापालिकेत दीर्घकाळ दबदबा ठेवला होता, पण यावेळी त्यांच्या काही नगरसेवकांनीच साथ सोडल्याने गटात फूट पडल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीत संभ्रमावस्था तर महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो मतदारांचा, कारण अनेक ऐतिहासिक बालेकिल्ले छत्रपती शिवाजी पेठ, शाहूपुरी, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी यासारख्या भागांचे प्रभाग तुकडे तुकडे झाले आहेत. त्यामुळे मतदारांमध्येही संभ्रम निर्माण झालाय. नवीन प्रभाग रचनेवर हरकती दाखल करण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर अंतिम प्रभाग निश्चित होईल आणि मग सुरू होईल उमेदवार ठरवण्याची शर्यत. कोणाला मिळेल तिकीट, कोण जिंकेल जागा आणि या बदलत्या राजकीय खेळात कोण किंगमेकर ठरणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.